तर अ, नमस्कार. एकतर तुमचं आमच्या शोमध्ये सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही आज आला थेट भारतातून, मग अ, कसा होता प्रवास?
<laughs> धन्यवाद. काय शीटं भरत होते अमेरिकेचे, आपला हात केला, चला कॅलिफोर्निया, चला न्यूयॉर्क, बरंच काय काय चालतं तिकडं.
तर तुम्ही इंडियामध्ये गेलात आणि सगळ्यात महत्त्वाचं जाण्याचा तुमचा या दौऱ्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण होतं ते म्हणजे बाहुबली टू.
बरोबर.
तर कसा होता चित्रपट?
नादखुळा, नादच खुळा. त्या राजमौलीला आणि प्रभासला तोड नाही, अक्षरशः तोड नाही. जबरदस्त. मटकीला मोड नाही, त्यांच्या कामाला तोड नाही, असे स्लोगन लावले होते तिथं. असा इतका प्रकार तिथं त्या बाहुबलीचा एकंदर ते जॉनर, ती चर्चा, अरे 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 लोक एकमेकांना मारण्यावर उतरले होते थिएटरमध्ये. धक्का बघ.
मग तुम्हाला आई बहिणीवर तिकडे शिव्या देण्यात आल्या, धक्काबुक्की झाली. मग एकंदरीत तिकिटासाठी ही जी काय म्हणजे अमेरिकेचं तिकीट घेऊन राष्ट्राध्यक्ष होणारा माणूस आज बाहुबलीच्या तिकिटासाठी तिकडं सर्कस करत होता, याबद्दल थोडंसं.
हीच तर हीच तर खरी इंडियाची ब्युटी आहे. अमेरिकेत भले तू राष्ट्राध्यक्ष असशील, पण तिकडे तुला बाहुबलीच तिकीट सुद्धा मिळणार नाही. ही खरी परिस्थिती आहे.
हा, मग तुम्ही मोदींना सुद्धा फोन केला, पण ते तो एक किस्सा.
मोदींना फोन केला मी, मोदींनीच मला हळू आवाजात बाहुबली बघतोय, थोड्या वेळाने करतो.
हा.
अजून फोन येतोय, अजून फोन येतोय.
अरे बापरे, मग तो ते सुद्धा थिएटरमध्ये.
हो, थिएटरमध्ये होते, कुठं होते ही सुद्धा सांगायला तयार नाहीत, मी तिथं जाईल म्हणून, कारण त्यांच्याकडेच एक तिकीट.
अरे बापरे. मग एकंदरीत काय म्हणजे कशा पद्धतीचं स्टोरी, त्याचा गाभा, सारांश, बाहुबली टू काय होतं प्रकरण, काय होतं?
जबरदस्त V F X, V F X एकच नंबर, आपल्याकडं असं होत नाही. एवढं कडक काम केलं त्यांनी, तुम्हाला सांगतो. अर आमच्या डायरेक्टरला बोलणार आहे मी आता, जेम्सला वगैरे बोलून, वा तुम्ही पाच पाचशे कोट, हजार हजार कोट बजेटमध्ये असलं सिनेमा काढता, त्यांचं बजेट बघा जाऊन दोन तीनशे कोटी रुपये असेल.
म्हणजे थोडक्यात Iron Man, Batman, Superman, Hulk या सगळ्यांचा पण मॅन, खरा मॅन म्हणजे बाहुबली.
Only Baahubali, बाहुबली. हो, तसंच काहीतरी नाव द्यायला पाहिजे होतं, पण ते परत म्हणले असते तिथलेच लोक हॉलिवूडची कॉपी केली वगैरे वगैरे. पण काय ते हत्ती फित्ती त्याच्यावर चढून फायटिंग, अर खतरनाक आहे, माहिती आहे का तुम्हाला खरं. आणि दुसऱ्यांदा थोडक्यात मारली,
मारली थोडक्यात इंडियन सिनेमाने आज वर्ल्ड सिनेमाची मारली.
जबरदस्त मारली. नुसती ती मारली नव्हती त्याच्यामध्ये, माझी पर्सनली तिथं लोकांनी वेगळी मारली. त्यानंतर तिसरी मारली म्हणजे मी शेवटी सिनेमा बघितला त्या जय हो थिएटरला, लोखंडी खुर्च्या, बसता येत नव्हतं, मी दोन पायावर बसलो होतो वरती. तेव्हा मला कळलं इंडियन आणि वेस्टर्नमध्ये फरक काय.